दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
नागरिकांना मी हेच आवाहन करेल की आपल्याकडे जे घरकाम करण्यासाठी आपण जे नोकर ठेवता, तर त्यांचे आपण प्रॉपर पोलीस व्हेरिफिकेशन करून घेतलं पाहिजे.
खारघरमधील एका घरात चोरी झाल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. घरातील नोकरानेच तिजोरीवर डल्ला मारत सर्व दागिने आणि रोख रक्कम चोरी करून पसार झाला होता. या प्रकरणी खारघर पोलिसांनी राजस्थान आणि हिमाचल येथे दोन पथकं पाठवून आरोपीचा तपास सुरू केला होता. अखेर राजस्थानमध्ये आरोपीला ताब्यात घेत त्याची चौकशी केली असता त्याने गुन्हा कबूल केला. खारघर पोलिसांनी 42,60,000 रुपये किमतीचे दागिने आणि रोख रक्कम असा 100% मुद्देमाल हस्तगत केला असून अशा घटना टाळण्यासाठी घरात नोकर ठेवताना पोलीस व्हेरिफिकेशन करून घेण्याचे आवाहन पोलिसांनी केले आहे.
9 जुलै 2025 रोजी खारघर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक 298/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 306 अन्वये चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. सेक्टर 21 मधील एका घरामध्ये, त्या घरामध्ये घरकाम करणारा नोकर त्याने जवळजवळ 42,60,000 किमतीचे हिऱ्याचे व सोन्याचे चांदीचे दागिने हा घेऊन तो फरार झाला होता. त्याच घरी तो काम करत होता. ही खबर मिळाल्यानंतर 9 जुलैला आपण गुन्हा दाखल केला आणि तो जो आरोपी आहे त्याचा बॅकग्राऊंड चेक केला असता तो राजस्थान येथील त्याचा पत्ता मिळाला. त्यानंतरनं आमचे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कांबळे साहेब यांनी PSI Jadhav आणि त्यांच्यासोबत इतर 3 अंमलदार यांचे पथक तातडीने रवाना करून राजस्थान या ठिकाणी आमचे पथक गेले. सदर आरोपी हा सतत त्याचे लोकेशन बदलत होता. आमचं पथक त्या ठिकाणी त्याच्यावरती पाळत ठेवून होतं. त्यानंतरनं आम्हाला अशी माहिती मिळाली की तो हिमाचल प्रदेश या ठिकाणी गेलेला आहे. तर त्या ठिकाणी सुद्धा वपोनी कांबळे यांनी दुसरं पथक त्या ठिकाणी रवाना केलं आणि या व्यक्तीवरती पाळत ठेवून राजस्थानमध्ये याला 15 तारखेला आपण ताब्यात घेतलं. आरोपीला ताब्यात घेऊन जो पूर्ण मुद्देमाल आहे 42,60,000 रुपयाचा, तो पूर्ण मुद्देमाल आरोपीकडं चौकशी करून तो पूर्ण मुद्देमाल रिकव्हर करण्यात आलेला आहे. 100% याच्यामध्ये रिकव्हरी झालेली आहे आणि साधारणतः 6 दिवसामध्ये आपण आरोपी अटक करून 100% रिकव्हरी केलेली आहे. आपण आपल्याकडे जे नोकर कामाला आहेत त्यांचं आपण पोलीस व्हेरिफिकेशन करून घ्यायला पाहिजे.
आम्हाला नंतर अशी माहिती मिळाली की याच्यावरती ऑलरेडी 2 गुन्हे दाखल आहेत. जर पोलीस व्हेरिफिकेशन झालं असतं, त्याच्यावरती गुन्हे दाखल आहेत ही गोष्ट समजली असती तर कदाचित त्यांनी त्याला कामाला ठेवलं नसतं. आणि या नोकराने त्याला घरामध्ये घरकाम करत असताना त्याला चावी सापडली आणि ते चावी सापडल्यामुळे त्यांनी ही चोरी केलेली आहे. तो त्यांना परत करू शकत होता, परंतु त्याने ती चावी घेऊन घरामध्ये चोरी केली आणि तो फरार झाला. नागरिकांना मी हेच आवाहन करेल की आपल्याकडे जे घरकाम करण्यासाठी आपण जे नोकर ठेवता तर त्यांचे आपण प्रॉपर पोलीस व्हेरिफिकेशन करून घेतलं पाहिजे. त्यांचे ID proof, Aadhaar card, PAN card हे घेऊन ऑनलाईन व्हेरिफिकेशनसाठी तुम्ही फॉर्म सबमिट करायला पाहिजे. ऑनलाईन पोलीस व्हेरिफिकेशन करून त्यांच्यावरती कुठलेही गुन्हे दाखल नाहीत याची खात्री झाल्यानंतरच आपण त्यांना कामावरती ठेवलं पाहिजे.
Bureau report, Disha entertainment and news.
Disha न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.